नाही सापडलं, भाऊ सापडला तर बहीण नाही सापडलं, इतकी गर्दी होती. बरं, लोक नुसतं असे जायचे यायचे, ढकलायचे, ढकलत राहायचे, गर्दी गर्दी, एकाला दुसऱ्याला आपटून आपटून जायचे. मग काय झालं, तिकडे एक पेलवान आला. कोण आला? पैलवान नाही आला, पहिलं काय आले, महाराज आले. कोण आले? महाराज आले. उपरणं होतं, टोपी होती, गळ्यात तुळशीची माळ होती, धोतर होतं, आणि त्याच्याबरोबर तुमच्यासारखी दोन चार साधक मंडळी पण होती. बरोबर आहे. चालत चालत गेले, तिकडून एक दुसरे महाराज पण आले. काय आले? दुसरे महाराज, त्यांच्याबरोबर सुद्धा चार पाच महाराज होते, है ना. आता गर्दी इतकी अलोट होती, अलोट गर्दी, ढकला ढकलीच होत होती. मग मागून रेटा आला आणि हे महाराज जाऊन दुसऱ्या महाराजाजवळ जाऊन आदळले. काय केलं? हा, दुसऱ्या महाराजाजवळ आला. मग काय झालं असेल सांगा तुम्ही? त्यांनी भांडण केलं का नाही केलं? मग काय केलं? पहिल्या महाराजांनी काय केलं, दुसऱ्या महाराजांना काय केलं? पाया पडले, पायाला चरण स्पर्श केला आणि रामकृष्ण हरी म्हटलं. काय म्हटलं? काय म्हटलं? नाही. आणि म्हटलं, काय म्हटलं? महाराज महाराज बघा, तुमची भेट व्हायची होती, कशी भेट झाली बघ, धक्का लागून गेला तुम्हाला, मला क्षमा करा असं म्हटलं. त्या महाराजांनी सुद्धा काय म्हटलं? जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, काय हरकत नाही, गर्दी आहे, होतं असं. मग त्याने सुद्धा काय म्हटलं? रामकृष्ण हरी. मग याने पण काय म्हटलं? रामकृष्ण हरी. प्रकरण मिटलं, संपलं, संपलं ना? काय झालं का? काय झालं का? काही झालं नाही. सगळं इकडून प्रवाह जात होता, तिकडून लोक येत होते, इकडून जात होते, तिकडून जात होते.
नंतर थोड्या वेळाने तिकडून एक थर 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 आवाज करत असा असा करत एक पेलवान आला. कोण आला? पहलवान आला. त्या पेलवानाबरोबर त्याचे 4 चेले होते पेलवान, ते सगळे निघाले त्या बाजूला. मग इकडून का आला? इकडे एक पेलवान आला. कोण आला? इकडून सुद्धा एक पैलवान आला. त्याच्याबरोबर किती 4-5 चेले होते त्याचे. आता गर्दीच ती आवरता आवरे ना, एकदम जाऊन तो पैलवान दुसऱ्या पैलवानावर काय करला, पडला जाऊन. त्याच्याबरोबर काय झालं असेल सांगा मला पुढे. हा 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 भांडण, नुसतं भांडण नाही, हानमारी झाली. काय झालं? बरोबर आहे ना? तो म्हणाला तू मला धक्का का दिलास? मी काय केलं तुझं? मला काय धक्का दिला? तो म्हणाला तू धक्का दिला, मला कशाला तू धक्का दिला? त्यांनी दनादन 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 गुद्य मारले एक दुसऱ्यांना. मग ह्या पोरांना त्याचे चेले सुद्धा त्याला त्याच्या चेल्याना भिडले. लय हानमारी झाली. एकाचं डोकं फुटलं, एकाचं काय झालं पाय मोडला, एकाचा हाताला लागलं. आणि त्यांच्या हानमारी मारामारी बघितलं बरं, बाकीचं काय झालं असेल सांगा मला. लोक काय केले? लोक पळापळ झाली, पळापळ झाली. त्या पळापळीमध्ये काय लोकांची भज्याची दुकानं, शेवाची दुकानं इकडे तिकडे पडली. हे वस्तू होत्या काय काय इकायला आणलेल्या वस्तू त्या इकडे तिकडे ओढून गेल्या. आणि मग काय पळापळ पळापळ सगळा मेळ्याचा काय झाला, बिचका झाला. तिकडून कोण आले? तिकडून कोण आले? पोलीस. पोलीस आले. कोणी बिचका केला, कोणी भांडण केलं, कोणी भांडण केलं? लोकांनी सांगितले हे भांडले. हा एक पैलवान होता, याने पहिल्यांदा मारामारी केली, सुरुवात केली, त्याच्यामुळे सगळं बिचका झाला. मग काय केलं पोलिसांनी? काय केलं? ह्या पैलवानाला गाडीत घातलं, त्याच्या 4-5 चेल्यांना गाडीत घातलं है ना. मग त्या पैलवानाला सुद्धा काय केलं, गाडीत घातलं. त्याच्या चार चेल्यानं काय केलं, गाडीत घातलं. कुठे घेऊन गेलं? जेलमध्ये घेऊन गेलं. लाकअपमध्ये काय कुलूप घातलं. आता भांडा तुम्ही म्हणून सांगितलं. याच्यावरून काय तात्पर्य? तात्पर्य काय?
तात्पर्य काय? समाजामध्ये व्यवहारामध्ये कसं वागायचं ते आपल्याला समजतं. काय समजतं? समाजामध्ये व्यवहारामध्ये कसं वागायचं? कसं वागायचं? मारामाऱ्या करायच्या की पाया पडायचं? बरोबर आहे ना? काय करायचं? भांडण कधी वाढल? तुम्ही त्याला अरे रवी करून विचारलं तर भांडण वाढेल, तो पण अरे रवी करेल. तुम्ही त्याला गुद्दा मारला तर तो माणूस पण काय करेल? गुद्दाच मारेल. तुम्ही त्याला दगड मारला तो बी दगड मारणार. आणि भांडण वाढल का थंड होईल?
वाढल.
वाढल. वाढलं तर काय होईल? पोलीस येणार का नाही येणार?
येणार.
पोलीस आलं तर काय होईल?
जेलमध्ये टाकत.
हा, जेलमध्ये झालं तर काय लावेल? वकील लावेल. वकिलाला काय द्यावे लागतील? पैसे द्यावे लागतील. मग कोणाला? वडिलांना त्रास होणार, आई वडिलांना त्रास होईल. लक्षात येते का? मग त्याच्यापेक्षा चांगलं उदाहरण कोणाचं? महाराजाचं. कसं? महाराज महाराज रामकृष्ण हरी, माफ करा, अशी आपली भेट होती बघा, एकमेकाला धक्का मारायची पाळी आली, माफ करा, रामकृष्ण हरी. तर त्याने काय म्हटलं? होत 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 असं गर्दीमध्ये होऊन जात, होऊन जात, तुम्ही काय विचार करू नका, रामकृष्ण हरी. संपलं काम? काम संपलं. तो तिकडे गेला, जो इकडे आला, मिळाला काय झालं का?
नाही.
पोलीस आले का?
नाही.
नाही. जेलमध्ये कोणी गेला का?
नाही.
कसं वागायचं ते समजलं का तुम्हाला? हा, काय करायचं? काहीतरी चुकून जरी झालं तरी काय करायचं? पाया पडायचं आणि काय बोलायचं? रामकृष्ण हरी, माफ करा, हा, असं म्हणायचं. काय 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 कसं पडायचं? चरण स्पर्श करायचा, रामकृष्ण हरी, माफ करा असं म्हणायचं. बरोबर समजलं का? ही गोष्ट सांगशाल का तुम्ही? कोण सांगाल ही गोष्ट? कोण सांगेल? रंगवून.